बाळू मामा की
सांग बोला.
जय जय जय. अरे खमटा मारणार का तिकडे जाऊन? एक दोन तीन.
ए उगाचच मिळत नाही.
आज आम्ही चाललो आहे मासे पकडायला.
हा.
रे
शंकर, तात्या, बाळू काका, आलो का अमोल आणि कॅमेराच्या पाठी आहे शंकर.
अमोल अमोल.
रे
तो अंडा त्याच्याकडे जा.
हा अरे
एकच बाण एकच छडी.
हा
बाळू मामाची कोट, आंब्याची कोट, हॅशटॅग बाळू मामा.
हा हा
कसं करतो बाबा?
कोण हो?
हा एकच कोण एकच छडी.
तो एकच कोण एकच चढी. बाळू मामाचा कोंब.
हा बाळू मामाचा कोंब नव्हे रे, बाळू मामाचा कोंब नव्हे, बाळू मामाची कोण कोंब नव्हे.
बाळू मामाचा कोंब.
कोंब काय करणार तो? अरे असं ए मी ए मी संस्कार म्हटलो का ना, हो कोण म्हणा सोडून बाळू मामाचा कोंब म्हणाला हो.
बाळू मामाचा कोंब पाहिजे तुला. ए ते त्याला कळलं रे कुठला कोंब कुठला काय ते.
हा कुठला का आणि मा का त्याला कळाला का माझ्याकडे कोंब नाही?
ए ये बे ए जादू पुढं पुढं पळाला.
वर तो जाऊन एकदा झालीपर्यंत समजलं नाही.
अरे आबेला बोलत होतो की हो झाला मित्रा. लोकांनी नाव नको बाप्पा रे बाबा, video video दिला ते काही शोधत
पुढे जाऊन हुडकण्यापेक्षा
शंकरा परवा काय पकडून नाही khekade मीच पकडलो सगळं.
शंकरानंच प्लॅन केला बाबा पहिला.
हा प्लॅन करून काय फायदा, पकडायला लागतो की शंकराला.
शंकरानंच प्लॅन केलाय.
शंकर बाबा शंकर शंकर
दोन दोन खेकडे
असतील चाळीस तोडे काय ते कोडे का फोडे
हा पुढे
सोडून दे रे पाप नेटच्या लालचा, जग हे कुणाचे किर्तुळाच्या मानसा.
वारे आशा जग हे कुणाचे किरतोळाचे सोडून चाल.
वा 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 वा.
हो हो, कुडाची फळं आहेत.
अरे ह्यो आहेच म्हणलाय.
दाखवा, झूम करून दे.
आहे सुरुवात उठायला सांगितलं आहे ना.
हे फळ काय ए तो जे आपल्या खाडूशीला मारून
झूम करायला.
अरे तू त्या दिवशी थोड माझा की त्या दिवशी तू सांगितलं
टाकतील येते आम्हाला. त्याच्यासमोर वाट काढणार ना.
जात नाही तो तबला वाजवायला यायला पाहिजे त्याला मी एकच हे नाही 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 कोण म्हणा ना, मीच म्हणा हे अभि रे काय पण म्हणा तरी तो आता आलाच बरे भारी तबला वाजवला.
यायला तर पाहिजे तुझ्या समोर पहिला. घराच्या बाहेर पडायला टांगे पडतात त्याच्यात.
ह्याच्या पहिले का वाजवत नव्हता सर, तर आता भारी तबला वाजवला. म्हणजे म्हणजे दोन तबले वाजवला नाही त्याने आता.
बोल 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 ऐकून लई बरं वाटलं मला.
हा हा तू चल, तू अजून तबल्याची शाही तुला माहिती नाही, चल.
आबा काय विचारतो दोन वाजवला काय?
हा.
मामाला माहित नाही मामा आला कधी.
तबल्याची फोडच माहित नाही तर.
हा.
शंकर्या, तबला वाजवायला पाठी राहिलास की राहिलास? हा, तबला वाजवायला पाहिजे बरा.
हा, हा. हा. टनाटन आवाज आला तर मग घपा खूप आवाज येतो बघ.
थाप थाप बसायला म्हणजे परफेक्ट थाप.
हा, अबीर कसं बाजूला बस बिन बाईशिवाय.
थाप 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 आवाज आला पाहिजे बघ.
ये तारीफ रे मला वाटते त्याची.
तारीफ हं?
हा, तारीफ. अरे ते तुम्हाला रॉंग वाटायला रे ते.
तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीफ.
अरे ते तुम्हाला रॉंग वाटायला ते. अरे
मला वाटली ना बरोबर.
थोड्याच वेळात शंकर मोठा फिरतो मारण्याची कोशिश.
हा, अरे अरे अरे
दिला का नाही?
ए, उचल रे.
उकल उकल. video कर, video कर.
आला की.
ए, इकडे घे, इकडे घे.
आमचू पाडतो समजा काय आपला.
इधर तो मराठा है रे. अबे गुपचूप गेम करा, हम बोल के गेम कर.
अरे एक जुनी माणसं रे ती, एक्सपिरियन्स आहे ना. इथे किती?
अरे मोठं घेता तिथे आडाकते रे ते तिकडे थांब.
झाडाला झाडाला लागला की बाहेर पडणार तो.
शिवमकडे थांब आणि इकडे मार रे.
ए बाबा,
शिवमकडे थांब.
तू असं सगळं करू ना, हलवू ना.
लागता वर लाग.
चल चल चल. परत की मामा.
झाला की. हे किस हा कितवा? तिसरा.
तिसरा आहे.
बस झाली सूप पुरती मला.
मला सात आठ, मला चार. किती?
मामा सात आठ झालेले आहे. सगळे मिळून सात आठ.
तसेच काय
आणि हे
एक.
काढा मामा video.
हाय हाय.
तेच म्हटलो मी.
हो मोठा.
हा तो हबक मोठा आहे दोन. वरती घे. घे घे वरती. ठेव.
हा चौथा.
हम्म. ठेव तिथं थांब, तिथंच थांब. तेच हे कर.
मी म्हटलो नाही, मगाशीच म्हटलो तुला खेकडा आला म्हणून.
काय तर काय
काय धनकट बारका आहे. हाय हाय दोन आहेत, दोन आहेत.
एक आहे, घे वर घे.
आतड्या बांधूया का आणि? सातवा
हा सातवा खेकडा मित्रांनो, सातवा.
सातवा
काय असे बोललास पकडे मग काय नाही
काय पकडायला नाही काय पाहिजे.
पकडायला परवा
आज आम्हाला जास्त खेकडेच भेटत आहेत. शंकराला आज काय लागतच नाही. काय आलं शंकर्या?
लक राहते ते.
लक.
काही नाही.
आज शंकरचा दिवस नाही.
आज दिवस
श्रावण पकडला म्हणून दिवस नाही की
चावल पकडला म्हणून दिवस नाही.
अबे काढू इथं माझ्या पायावर चढला.
हा
केवढा मोठा बघ.
मला ओढला बघ, ओढले तरी काय बस. काय आहे का बाईट? नाही, आज फक्त खेकडेच.
वर्ष की नाही आडवा जरा.
इथे फक्त दोन माणसं बे बेरोजगार आहेत, एक मी आणि एक अमोल कोडके.
अमोल खोडके
बाकी सगळे
रोजगार आहे, रोजगार रोजगार.
मासे मासे पकडणारे रोजगार. मासेच पकड नाही तर तू घसरून जाशील पाण्यात. काय लागलंय बघूया शंकराला. आज शंकराच्या नशिबात काटवेच आहेत बारके. शंकरा दाखव
कुत्रा धरून टाकतो.
कुठे गेला काटवा,
घ्या ते बी.
घ्यायला पाहिजे की.
हा ते बी बाजार.
हे बघा मित्रांनो, हा काटवा.
छोटा आहे पण मेहनतीचा आहे, पैशाचा आहे.
हा आज शंकराच्या नशिबात हेच आहे, छोटे छोटे.
असं असं कराय, असं पण कराय कुठं.
नाही तसं नाही. शंकर ठेवला बा तुझा काटवा रे.
नव्हे, लांब फिरतो ते.
तात्या एक नंबर. आज तात्या फॉर्म मध्ये आहे.
हा.
काय आवाज आहे ना? अरे बाबा.
आवाज आला लई.
हा
अबे कुठल्या रिसॉर्ट मध्ये आहे?
हा कोण?
बिल्डिंगच्या.
विन्नीच्या.
तिथं काय करतो तो?
Boy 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 boy
हा play boy
आता घालते घेता.
boy रे.
लवड्या बॉय म्हणत काय म्हणतात ते आणि आला बघ
काटवे काटवे
Room boy, room boy,
play boy. हा
room boy.
हे बघा, जाऊ काटवे. हे शंकराच्याच नशिबात आज.
चिंगट्या
काटवेच्या नावान नशिबात शंकर,
शंकर
चिंगट्या चिमण्या.
शंकरच्या नशिबात काटचे. ते घेत चालत नाही तुला. ते नको मला असं मग दोन विमल देतो बघ. असं केला.
आणि एक देतो मारून.
अयो बघ कवडा आत गेलं रे.
काय
काय मी घाबरलो का आत गेलं म्हणून.
नाही माझं काय जात नाही सोडवणार.
आबीर सगळं
आबीर सारखे माझ्याकडे आले असते तर मग काय नाही.
नाही,
फोदरी जरा पन्नास रुपयाचं भेटलं ना, भेटलं भेटला नाही का बघ पाकिट.
अरे केलं तर ओपन करणार, पाकिट घालून डब्बे घालून काय फायदा ते.
होय तसं कोण सांगत नाही.
दुसरी घे रे.
एवढं कशाला त्रास करून घ्यायला तुला.
तिथून पडा बिडायचो घसरून.
तू संसार काय उद्या कुठून घालतो ते. पाणी पडली बाद होते त्याचं. ये रे ये रे.
मासे झाले आता पकडून,
हा हा
आता धुवायचे आणि मग तुम्हाला दाखवतो.
हा कसं धुवायचं.
नाही नाही किती पकडले ते दाखवतो.
या. अरे कट कर गेले सुतळी तिथं ती पुढ्यातनं. मी का हात घाण करतो तुला? ते काय घेणार ते सुतळी?
बाय.
मग अर्धी कट कर किती त्याच्यातनं आपण किती
बघा सगळे हातपाय धुतायत.
अरे दाखवू नको.
हे आमचे तात्या.
अरे घे, गेला हो मेंढा.
आबा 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 आबा
बारका गेला इथं, मोठा आहे.
गेलो.
आबा आबा इथे हात पकडतो.
नको सोड, बारका आहे.
ए मोठा आहे तो.
घ्या काढा फोटो पटकशी.
हा बारीक आहे तो.
बघा मित्रांनो आज एवढे मासे,
घ्या घ्या धुवून घ्या. हे पिशवी धु बोला.
एवढे मासे
हे दोन डेंगे,
पिशवी धु, पिशवी धु.
गाव नाही.
हे किती तीन पिरतोळ, तीन काटवे आणि बाकीचे हे छोटे मासे. हे दोन लेंगे
असं काढा, असं घ्या.
झूम करा, झूम करा, मोठे दिसते.
झाले. आणि हे
काय दिसाले?
हा.
टोटल नऊ khekade का सात khekade आहेत.
हा, हे क्लिअर करा, हे क्लिअर करा.
हम्म. बघा, गावी आल्यावर अशी मजा करायला मिळते.
झूम करा, झूम करा, चांगलं दिसते.
आता फोटो पोस्ट करून टाक.
टाकला की थांबा थांबा.
जास्त जास्त इकडे इकडे.
हे आमची पोरं हुशार आहेत गावची. आज शंकरने बॅटिंग चांगली नाही गेली.
काय नाही, बुरतोळ लागलं तर बुरतोळ लागलं.
हा एक नवीन.
नवीन मेंबर ऍडेड.
नाही नाही तू नाही. हा हा कुत्री.
हा. अरे, जाते ना दुसऱ्या मैदान सुरुवात त्यांचं.
काय काय?
काय म्हणता बाळू मामा, आज कसा वाटला?
छान वाटलं.
छान वाटला.
घरी बसून राहण्यापेक्षा बाहेर आलं की शांत वाटतंय, चांगलं वाटतंय जीवाला. फ्रेश, हा, विश्रांती मिळते, चांगलं वाटतंय.
हा हा
माझ्याकडे काय बघून राहिला? तिकडे कॅमेरात बघा.
हा आमचा मेन माणूस, कारण हा कधीच मच्छी मटण खात नाही.
हा हा मच्छी मटण खात नाही खरंच.
नाही नाही.
काही चुकीचं समजू नका, I am allrounder.
हा
काही घेणं देणं नाही, श्रावणची बिवनची काही नाही, ऑलराऊंडर.
हा
हे आमचे आहेत वारकरी, वारकरी संप्रदायामध्ये बाळू कांबळे, प्रसिद्ध कलाकार, भजनी मंडळ.
बाळू काका काय खात आहे? हा. आणि ते जे ने न कधी श्रावण पाळणारे ही व्यक्ती बघा, शंकर.
हा नाही सर. हा हा.
सतरा गुण मासे पकडतात.
ठीक आहे मित्रांनो, अशीच गावी मजा येते, अशीच मित्रांसोबत मजा करायला मिळते.
ये बाहेर किती असताना तू काय ते.
तर चला video इथेच एंड करूया.
अरे तुम्हाला यायचं असेल तर फक्त दोनशे रुपये पर पर्सन.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.